महसूल अधिकारीच बनले गौण खनिज संपत्तीचे भक्षक. तालुक्यात अवैधरित्या मुरुम उत्खनन व वाळू चोरी प्रकरण सुरू. देवळी तालुक्यातील मौजा सोनेगाव व चिखली शिवारात सुरू असलेल्या अवैधरित्या मुरुम उत्खनन व रेती चोरी प्रकरणी महसूल अधिकारीच गौण खनिज संपत्तीचे भक्षक बनल्याचे निदर्शनास येत आहे. विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता जाहीर असल्याने महसूल अधिकाऱ्यांचे संपूर्ण अवैध व्यवहारावर बारीक लक्ष असताना तालुक्यातील मौजा सोनेगाव व चिखली शिवारात राजजोरासपणे गौण खनिज संपत्तीची चोरी होत असल्याने आचारसंहितेच्या आड महसूल अधिकारीच गौण खनिज संपत्तीचे भक्षक बनल्याचे निदर्शनास येत आहे. यात तहसीलदार, महसूल निरीक्षक, पटवारी या चौकटीला एका टिप्पर मागे महिन्याला वीस हजार रुपये देण असल्याने हे अवैध उत्खनन चालू असल्याची चर्चा आहे. मौजा चिखली शिवारात हल्ली मुरुमाचे उत्खनन चालू असून रॉयल्टी एका सर्वे नंबरची व उत्खनन दुसऱ्या सर्वे नंबरमधून केल्या जात असल्याची माहिती समोर येत आहे. या प्रकरणी जिल्हाधिकारी व उपविभागीय अधिकारी यांनी अवैधरित्या मुरुमांचे उत्खनन व रेती चोरी प्रकरणी चौकशी करण्याची मागणी परिसरातील नागरिक करीत आहे. मुख्य संपादक सूरज एल ठाकूर, गांधीगिरी न्यूज ट्वेंटी फोर, देवळी, वर्धा.